Beed citizen live update.
माझ्या मुलाची अतिशय निर्दयपणे हत्या करण्यात आली. त्यातील काही आरोपी अटक असले तरी कट रचणारे आरोपी मात्र मोकाट फिरत असल्याचं सांगून गणेश गोरख शिराळे याच्या टोळीने कटकारस्थान रचून माझ्या मुलाचा खून केल्याचा आरोप मयत यशचे वडील देवेंद्र ढाका आणि त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात केला आहे. ढाका कुटुंबियांनी आज दुपारी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची भेट घेऊन तब्बल 1.5 तास त्यांच्याशी चर्चा करून CCTV footage आणि जबाबातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली. बीड येथील यश देवेंद्र ढाका यांची 25 सप्टेंबर रोजी हत्या झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या प्रकरणात यशचे वडील देवेंद्र ढाका आणि त्यांच्या कुटुंबियांनी आज दुपारी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची भेट घेतली. ढाका कुटुंबियांना पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले की, माझा मुलगा यश ढाका याचा खून करणारा इसम गणेश गोरख शिराळे, निखिल घोडके, कृष्णा सोनवणे, सूरज आप्पासाहेब काटे आणि त्यांच्या टोळीने हत्येचा कट रचलाय. गणेश शिराळे याच्या टोळीने कटकारस्थान रचून माझ्या मुलाचा खून केला. या संदर्भात पोलीस अधीक्षकांनी तपास अधिकाऱ्यांना निर्देश देऊन तातडीने तपास करून सर्व आरोपींना अटक करावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी ढाका यांनी केली. बीड शहरात दहशत पसरवण्यासाठी शिराळे टोळीने हा खून केला असून हे प्रकरण अंडर ट्रायल चालवण्यात यावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. निष्पाप यशचा यामध्ये बळी गेला, त्यात राजकीय हस्तक्षेप होत आहे. पोलीस अधीक्षकांनी याची सखोल चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी देखील ढाका कुटुंबियांनी केली असून बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची आज दुपारी आम्ही भेट घेतली. माझ्यासह माझे कुटुंब देखील या ठिकाणी होते. यावेळी पोलीस अधीक्षकांशी सविस्तर चर्चा झाली. आमच्याकडे आरोपी संदर्भात जी काही माहिती होती ती पोलीस अधीक्षकांना दिली आहे. या प्रकरणातील फरार गणेश शिराळे आणि इतर आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर अंडर ट्रायल करावी अशी मागणी केली आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाशी संबंधित कोणतीही आरोपींना सोडणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. आरोपींच्या मागे कोणीही असो, त्यांच्यावर कोणाचाही वरदहस्त असला तरी पोलीस आपल्या पद्धतीने तपास करून नक्कीच न्याय देईल असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले असून आम्हाला पोलीस अधीक्षकांवर पूर्ण विश्वास असल्याचं देवेंद्र ढाका यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं असून यश ढाका हत्या प्रकरणात पोलिसांनी आज सकाळी कृष्णा सोनवणे यास पाटोदा येथून अटक केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत सूरज काटे, सोमनाथ काटे यांना अटक केली आहे. कृष्णा सोनवणे हा या प्रकरणातील तिसरा अटक झालेला आरोपी आहे. या प्रकरणातील अन्य आरोपींच्या शोधासाठी LCB team परराज्यात गेल्याचं सूत्रांनी सांगितलं.
पोलीस अधीक्षक साहेबांनी ॲज अ फॅमिली म्हणून भेटायला बोलवलं होतं. त्यांना सकाळी मी मॅसेज केला होता, तर त्यांनी प्लीज welcome म्हणून मला मॅसेज केला आणि आज त्यांच्यासोबत आमच्या कुटुंबियाची जी चर्चा झाली, यशच्या हत्येनंतर जो आज आम्ही बाहेर आलो SP साहेबाला भेटण्यासाठी, त्याच्यामध्ये जे काही आम्ही आरोपींचे जबाबामध्ये नाव दिले होते त्यापैकी त्यांनी 3 आरोपी अरेस्ट केले असे सांगितलेले आहे आणि 2 आरोपी आणखीन त्याच्यातले अटक करणार आहोत. या प्रकरणातील जेवढे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येणार असल्याचं त्यांनी आता सांगितलं आम्हाला आणि ते स्वतः या प्रकरणावर लक्ष ठेवून आणि स्वतः या प्रकरणाची तपासणी करणार आहे. या प्रकरणात एकही आरोपी सुटणार नाही असं त्यांनी आम्हाला आज लेखी आणि तोंडीही सांगितलेलं आहे. त्यांनी पोलीस यंत्रणेवर विश्वास ठेवा, कोणाच्याही दबावाला ते बळी पडणार नाही आहे. यामध्ये कितीही मोठा आरोपी असला आणि कोणाचाही त्याच्यावर वरदहस्त असला तरी ते त्या आरोपीला अटक करतील असा विश्वास त्यांनी आम्हाला यावेळी दिला. आणि त्यांच्या बोलण्यामुळे आज काही प्रमाणात आमच्या कुटुंबियाला थोडा आधार मिळालेला आहे. आणि या प्रकरणात जे काही आरोपी आहेत, ज्यांचे नावं या प्रकरणात निष्पन्न आहेत, जबाबामध्ये निष्पन्न आहेत, त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची आम्ही मागणी केली आणि त्यांनी ती ती मागणी आज आमची मनातून स्वीकारली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व आरोपींना अटक करणार आहे. आणि या प्रकरणात जेवढे त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी दिसत आहे आणि ज्यांचे CDR तिथं उपलब्ध असतील आणि ज्यांचा संपर्क त्या दिवशी त्याच्यासोबत झालेला असेल त्या सर्वांना ते इन्व्हिटेशन स्वतः करणार आहे, त्यांची तपासणी स्वतः करणार आहे. यामुळं आम्हाला पोलीस प्रशासनावर यावेळी विश्वास निर्माण झालेला आहे की ते नक्कीच आम्हाला न्याय देणार आहे. आणि मी आज सर्व कुटुंब न्याय मागण्यासाठी आलो होतो आणि पोलीस अधीक्षक साहेबांनी तसा शब्द दिला आहे की लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करण्यात येईल. SIT स्थापन करून त्यांना इतर आरोपींना ज्या या षडयंत्रकारी याच्या पाठीमागं आहेत असे प्रथमदर्शी जे I witness आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की यामध्ये काही आरोपी आहेत जे टोळी युद्धसारखा हा प्रकार आहे, यामध्ये सुद्धा कोणी मास्टर माइंड आहे का याची तपासणी पोलीस करत आहे. आणि SIT स्थापन करून अंडर ट्रायल स्वतः SP साहेबांनी सांगितले की आम्ही लवकरात लवकर तपास करून हे प्रकरण अंडर ट्रायल कसं सुरू होईल त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. 3 आरोपींचे नाव निष्पन्न झाले आहे. सूरज काटे, सोमनाथ काटे आणि सोनवणे नामक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. यामध्ये जे संशयित 2 आरोपी आहे, एक नितीन निखिल घोडके आणि दुसरा गणेश शिराळे, हे 2 आरोपी अद्याप फरार आहे. त्यांच्याही तपासावर पोलीस आहेत आणि ते निष्पन्न झाले त्यांचं की त्यांनाही आरोपी करणार आहे असं पोलीस अधीक्षक साहेबांना आता शब्द दिला आम्हाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.